एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून हा साई उत्सव सुरू झालेला आहे.
छप्पन्न भोगचा नैवेद्य ठेवलेला आहे.
साडेतीन हजार तरी पब्लिक जेवतो अंदाज.
तरी भंडाऱ्यामध्ये महाप्रसादाची जी खाण्याची मजा आहे ना ती काही वेगळीच असते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील प्रभादेवी येथे खास साई निकेतनच्या साई उत्सव सोहळ्यासाठी, जो या ठिकाणी तीन दिवसांचा असतो. ॲक्च्युअली दसऱ्याच्या नंतर म्हणजे साई पुण्यतिथीच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी साई उत्सव सोहळे आणि पालख्या या पार पडत असतात. त्याच्यामधलाच हा एक सोहळा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला साईनाथ महाराज की जय म्हणत आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, श्री साई व हनुमान सेवा ट्रस्ट या प्रकारे सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी मंदिर सजवलेलं आहे. पहिले या ठिकाणी साईंची पालखी निघणार, तर साईंच्या पालखीचं पहिलं दर्शन घेऊया. इथे आतमध्ये आपण बघू शकतो साईनाथ मस्तपैकी या ठिकाणी विराजमान झाली आणि संपूर्ण एरियामध्ये या ठिकाणी साईंची पालखी निघणार आहे. आता आपण पहिला जात आहोत मंदिरामध्ये. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. खूप सुंदर पद्धतीने या ठिकाणी मंदिर सजवलेलं आहे आणि इकडलं जे मंदिर आहे याच्याबद्दल सांगायचं म्हणजे शिर्डीची प्रतिकृतीच अशा प्रकारचं मंदिर हे उभारलेलं आहे. साईंचं दर्शन घेऊया आणि पुढे पालखीला निघूया. तर या ठिकाणी आता पालखी निघणार आहे आणि इथे संपूर्ण आपण बघू शकतो शापूरजी पालनजीच्या इकडले सर्व साई भक्त आहे. सर्वांना नमस्कार. हा, साईनाथ महाराज की. हा, तर तर या ठिकाणी आता साई उत्सव साजरा होतोय. मला सांगा की इथे साई उत्सव जो साजरा होतो तो किती वर्षापासून इथे साजरा होतोय?
अ, आता हे अडतीसावं वर्ष आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून हा साई उत्सव सुरू झालेला आहे.
ओके, आणि या ठिकाणी जो तीन दिवसांचा उत्सव असतो तो कशा प्रकारे या ठिकाणी साजरा होतो?
तीन दिवसाचा उत्सव म्हणजे प्रत्येकजण आपल्या घरातलाच कार्यक्रम असल्याप्रमाणे सगळेजण या कार्यक्रमामध्ये उपस्थित असतात. जसं म्हणजे त्या उत्सवाचं आपण शब्दामध्ये वर्णनच करू शकत नाही असं आहे ते.
हा,
सोळा तारखेला साईंची पालखी मिरवणूक असते. त्यानंतर सतरा तारखेला साई अभिषेक, होम हवन आणि साईंचा महाप्रसाद भंडारा असतो आणि अठरा तारखेला श्री सत्यनारायणची महापूजा असते.
ओके, म्हणजे दरवर्षीचे तीन दिवस हे ठरलेले असतात.
हो, आमचे तीन दिवस फिक्स असतात.
हा उत्सव म्हणजे अ, जसं आमच्यासाठी घरातलं सण एवढा आहे.
आमच्यासाठी दिवाळीच आहे.
हा सण इथे म्हणजे आमचा दिवस असे असतात की तीन दिवस मजेदार असतात आणि सर्व म्हणजे बिल्डिंगमधले किंवा बाहेरचे सर्व एकत्र येतात आणि हा सण साजरा करतात.
हा सण आमच्यासाठी भरपूर म्हणजे भरपूर सण उत्सवाचा असतो आणि दिवाळीपेक्षा भरपूर आम्ही इथे मजा करत असतो. स्पर्धा असतात, असं म्हणजे काय घरातलाच प्रोग्राम असतो असा करत असतो आम्ही.
हां, आता जी ही प- पालखी मिरवणूक या ठिकाणावरून निघणार आहे ती संपूर्ण म्हणजे प्रभादेवी एरियामध्ये फिरवली जाते ना?
हो बरोबर, ही पालखी सुरू होते ती हायवेवरून प्रभा सिद्धिविनायक मंदिर.
आमच्या ह्या साईंचा उत्सव म्हणजे प्रत्येकाचा आनंद दिवस असतोच, परंतु ही साईंची मूर्ती जेव्हापासून आमच्या या शापूरजी पालनजी कंपाऊंड, त्यानंतर गोमाता नगर आणि आता साई निकेतन, या साईंच्या बद्दल सांगायचं म्हणजे आमचा हा साई सगळ्यांना पावणार आहे.
हां,
कारण या साईंच्याबद्दल जो कोण नवस म्हणजे मनाप्रमाणे ज्याची भक्ती करतो किंवा श्रद्धेप्रमाणे करतो त्याप्रमाणे हा साईबाबा सगळ्यांना आमच्या या शापूरजी पालनजी श्री साई निकेतन या सगळ्या रहिवाशांना जे बाहेर गेलेले आहेत त्या लोकांच्या सुद्धा पाठीशी उभा आहे.
मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज.
तर चला आता वाजले सकाळचे पाच आणि आता काकड आरतीला सुरुवात होते.
तर हे बघा, आजचा दुसरा दिवस आहे आणि या ठिकाणी आता आपण भंडाऱ्याला आलो आहे आणि इथे साईंच्या समोर आपण पाहू शकतो छप्पन्न भोगचा नैवेद्य ठेवलेला आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे स्वीट्स आपण म्हणू शकतो, ड्रायफ्रूट्स किंवा फळं वगैरे सर्व या ठिकाणी ठेवलेलं आहे साईंना नैवेद्य. चला आपण जाऊया भंडाऱ्याला. तर हे बघा, या ठिकाणी संपूर्ण महाप्रसादाची तयारी चालू आहे. म्हणजे कुठे राईस बनते, कुठे भाजी, कुठे पापड वगैरे बनते. इथे आपल्यासोबत अभि आहे. अभि, मला सांग की इथे आता आज भंडाऱ्याचा दिवस आहे, म्हणजे दुसरा दिवस उत्सवाचा, तर या ठिकाणी भंडाऱ्याची सुरुवात ही सकाळी कधीपासून झाली आहे तरी?
हा. सकाळी सात वाजल्यापासून आमची सुरुवात झाली आहे.
ओके.
सकाळी आम्ही पहिला सकाळी सात वाजता भाजी आणायला जातो.
हां
मग भाजी घेऊन आल्यावरती आमच्या मंडळाच्या ज्या बायका आहेत त्या भाजी वगैरे कटिंग करतात.
हां
त्याच्यानंतर मग होम हवन वगैरे ते अभिषेक होतो, बाबांची आरती होते.
हां
आरती झाल्यानंतर महाप्रसाद नैवेद्य दिला जातो. नैवेद्य दिल्यानंतर मग आपला भंडारा चालू होतो दुपारी एक वाजता.
ओके, म्हणजे दुपारी एक वाजल्यापासून तो भंडारा सुरूच आहे.
सुरूच आहे.
म्हणजे आता वाजल्यात सात, मग आता संध्याकाळी पुन्हा नैवेद्य दाखवलं जाणार.
हा, आता परत एकदा झुणका भाकर आपला स्पेशल आहे बाबांचा प्रसाद, तो देणार नैवेद्य.
हां,
आणि त्याच्यानंतर आता सुरुवात होईल साडेसात वाजेपर्यंत.
ओके. अजून एक गोष्ट कसं आहे की आज भंडारा आहे, भंडारा म्हटल्यावरती अनेक भक्तजण असतात जे इथे आनंद घेण्यासाठी येत असतात. तर आज जवळपास तरी किती लोकांचं या ठिकाणी जेवण बनते?
आपल्याकडे दिवसापासून आता रात्रीपर्यंत साडेतीन हजार तरी पब्लिक जेवतो अंदाजे.
अच्छा, म्हणजे दरवर्षी एवढा अप्रॉक्स तो अंदाज असतो.
दरवर्षी दरवर्षी दरवर्षी.
ओके ओके, ठीक आहे, चालेल, चल, thank you.
Sairam.
तर या ठिकाणी आता आम्ही महाप्रसादासाठी आलो आहे आणि इथे माझ्यासोबत आहे माझा मित्र साई भक्त मंदार बांदेवडेकर. तर या ठिकाणी ॲक्च्युली भंडाऱ्याबद्दल माझं एक वैयक्तिक मत, हां वैयक्तिक मत माझं असं आहे की आपण कितीही मोठ्या हॉटेलमध्ये गेलो, कितीही चमचमीत जेवणाचा आस्वाद घेतला तरी भंडाऱ्यामध्ये महाप्रसादाची जी खाण्याची मजा आहे ना ती काही वेगळीच असते. आणि त्याच्यामध्ये जर असं बसून असेल आणि वाढणारे जर आपले मित्र वगैरे असतील ना तर भाई डबल मजा असते. तर बघूया इथे आपण आता भंडाऱ्यासाठी आलोय, महाप्रसाद आहे आणि झुणका भाकर आहे इकडे. सो माझ्या आवडीचा आहे तो, बघूया बाकी काय काय आहे.
मंदार बघ भात बस झाला. बघ बघ भात बघ.
हा बस. तर चला या ठिकाणी साईंच्या महाप्रसादासाठी या इथे तुम्हाला दाखवतोय बघा, इथे डाळ आहे, भात आहे, या ठिकाणी स्वीटमध्ये जिलेबी आहे, इथे भाकरी आहे, इथे ही कुरमाची भाजी आहे म्हणजे मिक्स भाजी, आणि या ठिकाणी झुणका आहे. खूप छान जेवण आहे, प्रसादासाठी या. साईनाथ महाराज की जय. हे बघा इथे महाप्रसादाला आत्ताच सुरुवात झाली आहे, म्हणजे वाजले आहेत संध्याकाळचे साडेसात आणि नंतर भरपूर लाईन या ठिकाणी लागणार आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पहिला मी गणे गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला, पहिला मी गणे गाईला अन तुळजापूरच्या अंबाबाईला, हो पहिला मी गणे गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला, हो हो पहिला मी गणे गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला, हो पहिला मी गणे गाईला भांडच्या काळूबाईला.
तर इथे आपल्यासोबत इथे राजू दादा आहेत. राजू दादा, हां, तर राजू दादा या ठिकाणी ॲक्च्युली फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर अनेक वर्षांपासून करतोय. मला सांग तरी तुला या क्षेत्रामध्ये किती वर्षाचा अनुभव आहे?
मी तरी पण पंचवीस वर्ष झाली मला या क्षेत्रामध्ये.
अच्छा, पंचवीस वर्ष. आणि मग तू कोणत्या कोणत्या प्रकारचे ऑर्डर घेत असो?
मी सगळे लग्न, बड्डे, बाकी इव्हेंट, कॉर्पोरेट इव्हेंट वगैरे सगळे इव्हेंट करतो.
ओके. हां, आणि समजा कोणाला समजा ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर तरी किती दिवस आधी तुला कॉन्टॅक्ट करावा लागेल?
तरी पण महिना अगोदर तरी करावं लागतं, का अगोदरच ऑर्डर आलेले असतात.
हां
तर त्याच्यामुळे मग जरा लवकर दिलं तर त्यांना तर मी भेटू शकेन.
हां, तर ॲक्च्युली राजूदादाला मी खूप वर्ष म्हणजे ओळखतो आहे आणि खूप चांगल्या प्रतीची म्हणजे फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी वगैरे करत असो. तुमच्या घरी काही असेल तर तुम्ही राजूदादाला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. चला तर चला मित्रांनो, तर ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती मुंबईतील प्रभादेवी येथे असलेल्या साई निकेतनच्या साई उत्सव सोहळ्याला, जो अनेक वर्षांपासून या ठिकाणी पार पडतो. तीन दिवसाचा उत्सव असतो. आज दुसरा दिवस आहे. मी महाप्रसाद भंडाऱ्यासाठी या ठिकाणी आलो होतो. जेवण उत्कृष्ट होतं, म्हणजे प्रसाद खूप छान होता आणि या दोन तीन दिवसामध्ये मी जास्तीत जास्त तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न केला. आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतोय. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत साईनाथ महाराज की जय.